शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत आता डायरेक्ट शेतामध्ये. आपल्याला ई पीक पाहणी करायची, कशी करायची आणि त्याचे फायदे काय आहेत. आपल्याला ई पीक पाहणी केल्यानं विमा मिळण्यासाठी, अनुदान मिळण्यासाठी आपल्याला ते कंपल्सरी असतं, त्यासाठी ई पीक पाहणी करणं जरुरी आहे. ते पाहू आपण आता कशी करायची.
आपण आपला या ठिकाणी मोबाईल उघडला, प्ले स्टोअर उघडलं, त्यात आपल्याला ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करायचे. इथे ऑलरेडी डाउनलोड केलेले आहे. अशा पद्धतीनं ते ॲप ओपन होईल. यामध्ये आपल्याला खातेदार निवडा यावरती जाऊन आपला विभाग, आपला जिल्हा, आपला तालुका, त्यासोबतच आपल्या गावाचं नाव निवडायचं आहे. वेळ जाऊ नये म्हणून आपण फास्टमध्ये ही प्रोसेस घेत आहोत. निवडल्यानंतर इथे आपल्या गट क्रमांक, आपले नाव किंवा आडनाव टाकून इथे आपलं शेत शोधायचं आहे. या ठिकाणी आपण आपला गट नंबर टाकून आपलं शेत शोधत आहोत. शोधा बटनवरती दाबल्यानंतर या ठिकाणी आपल्या गटात जेवढे शेतकरी आहेत ते सगळ्यांचे नावं आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्या ठिकाणी आपलं नाव निवडायचं आहे व पुढे जाऊन आपल्याला पिक पिकाची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची. त्यात खाते नंबर असेल, गट नंबर असेल, आपल्याला किती क्षेत्र हे करायचं आहे, कुठल्या हंग हंगामामध्ये निवडायचं आहे, पिकाचा वर्ग काय आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी कुठलं पीक आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं क्षेत्र म्हणजे या एकूण याच्यापैकी आपण या ठिकाणी हे पीक किती क्षेत्रात निवडले, मग त्यानंतर त्याला जलसिंचनाची काय सुविधा आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी निवडायचे आणि आपल्या पिकाचा लागवडीचा दिनांक या ठिकाणी आपल्याला निवडून आपल्याला पुढे जायचे आहे. पुढे गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपल्या गट नंबरचा नकाशा दाखवला, आपण कुठे उभे आहोत हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आपला अक्षांश, रेखांश, आपण क्षेत्राच्या किती म्हणजे सेंटर पॉईंटपासून किती दूर आहोत हे सुद्धा आपल्याला दाखवते त्या गटातल्या. आणि या ठिकाणी आपल्याला त्यानंतर या पिकाचा आपल्याला फोटो काढायचा आहे. छायाचित्र घ्या म्हटल्यानंतर सुरुवातीला आपल्याला जेवढा स्पष्ट फोटो घेता येईल तेवढा चांगल्या पद्धतीनं फोटो घ्यायचा आणि इथे जे ओके बटन दिसते त्याच्यावर दाबायचं. त्यानंतर दुसरा फोटो आपल्याला दोन फोटो घ्यावे लागतात, तर दुसरा फोटो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. दुसऱ्या फोटोला क्लिक केल्यानंतर परत त्याच पद्धतीनं आपलं छायाचित्र अपलोड होईल. त्या ठिकाणी हिरव्या बटनावरती आपल्याला दाबून वरील दिलेली माहिती आपली बरोबर आहे का ते आपल्याला तपासायचे. त्या ठिकाणी नियम अटी शर्ती मान्य करून आपल्याला ओके या बटनावरती क्लिक करायचं. अशा पद्धतीनं आपली माहिती जमा झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला दुसऱ्या पिकाची सुद्धा माहिती पहिल्याप्रमाणेच भरता येते. आपल्याला जर दुसऱ्या पिकाची माहिती आणखी भरायची असेल तर पहिल्या पद्धतीनेच आपण परत कुठले पीक आहे, कुठला हंगाम आहे, कुठले तिचं लागवडीचा दिनांक काय आहे, क्षेत्र काय आहे, अशा पद्धतीनं आपण सिंचनाची सुविधा काय आहे आणि लागवड दिनांक काय आहे पहिल्या पद्धतीनेच आपण परत एकदा निवडून दुसऱ्या पिकाची माहिती आपण भरू शकतो.
बघा, आपण हे आता लाईव्ह आपण ई पीक पाहणी करून दाखवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वतःच इथं मोबाईल शेतात जाऊन आपल्याला करायचे आहे ई पीक पाहणी.
त्यानंतर आपल्याला अशीच आपल्याला ई पीक पाहणी सर्व पिकाची करून घ्यायची आहे. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. चॅनलचं नाव आहे प्राकृत शेतकरी उत्पादक कंपनी, सारंगापूर.